Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
फेक वेडिंग अलीकडे काय झालं आहे, आपण लग्न करतो, धामधुमी करतो, पण काही गोष्टी राहून जातात, मुलं बाळं होतात, तरी आपल्याला असं वाटतं की पुन्हा आपण लग्न करावं. आता भारतामध्ये ही न्यू कन्सेप्ट आलेली आहे आणि ती आता अगदी मुंबई ठाण्यापासून आता नाशिकपर्यंत पण येणार आहे. फेक वेडिंग ही कन्सेप्ट अशी आहे, आपण पण समजून घ्या, आपल्याला पण यात सहभागी होता येईल. आपलं लग्न होतं त्यावेळेला काही गोष्टी आपल्याकडून राहून जातात आणि आपल्याला असं वाटतं की खूप धामधुमीत लग्न व्हावं आणि खूप आपल्या जवळच्या मित्रांनी यावं आणि पहिले लग्नाला आपण काही लोकांना बोलवतो, काही बोलवत नाही, मग सगळ्यांना एकदा बोलवायचं फेक वेडिंगमध्ये. या फेक वेडिंगमध्ये साधारणतः पंधराशे ते दोन हजार रुपये घेतले जातात, काही काही कस्टमरकडून पाच हजार रुपये पण घेतले जातात. काय आहे कन्सेप्ट? दोघं नवरा बायको किंवा जे नवरा बायको नाही असे पण व्यक्ती येतात, एकत्र येतात आणि ज्यांना असं वाटतं मला याच्यावर लग्न करायचं होतं पण ते राहून गेलं, तिला आपण बोलवतो आणि तो पण त्यांना बोलवतो. असे म्हणजे आपली तृप्त इच्छा राहून गेली लग्न करायची, ती पूर्ण केली जाते या फेक वेडिंगमध्ये. फेक वेडिंग ही कन्सेप्ट फॉरेनची आहे, ती आपल्याकडे लॉन्च झालेली आहे. बंगळूरमध्ये मागच्या महिन्यामध्ये <coughs> फेक वेडिंगचा मोठा इव्हेंट झाला. या इव्हेंटला पाच हजार लोक उपस्थित होते. इव्हेंट खूप ग्रँड असतो, भव्य दिव्य असतो, रोषणाई, डिस्को, नाचायला, गायला, उड्या मारायला, जेवण, फक्त त्याच्यामध्ये ड्रिंक्स दिली जात नाही. जे दारू पिताय ना त्यांना दारू मिळणार नाही, हां त्यांनी बाहेरून पिऊन आलं तर चालेल, तसं काही बंधन नाही. खायला व्हेज, नॉन व्हेज, रोषणाई, रंगीबिरंगी हे आणि डान्स मिळतो दोघांना करायला, फुल एन्जॉय. हा इव्हेंट तीन तास चालतो. या तीन तासामध्ये तुम्ही पूर्णपणे वेडिंग एन्जॉय करू शकतात. बरं, ह्या फंक्शन्स करता हे जे आहेत ना येणारे इन्कमिंग जेंट्स लेडीज, हे नवीन ड्रेस घालून येतात आणि सगळे लग्नाचा ड्रेस घालून येतात, मस्त कोट, सुपारी, सफारी, आणि लेडीज पण मस्तपैकी ते लेहंगा परिधान करून येते आणि छान हेअर आर्टिंग वगैरे, आणि त्याच्याकरता विशेष मेहनत घेतली जाते, याचं प्लॅनिंग केलं जातं. प्रत्येकाला कंपल्सरी आहे, तुम्ही लग्नाचा ड्रेस घालून आला पाहिजे, तो नवरदेव वाटला पाहिजे, ती नवरी वाटली पाहिजे, अशी कन्सेप्ट असते. आणि दोघं एकत्र येतात, एकमेकांशी गप्पा मारतात. अनेक कपल्स एकत्र येतात, जे कपल्स नाही ते पण एकत्र येतात, ज्यांचं लग्न नाही आहे, ज्यांचं लग्न व्हायचं आहे ते पण एकत्र येतात आणि खूप एन्जॉय करतात. या इव्हेंट्समध्ये आपल्याला मनमुराद आनंद तर मिळतो, पण उत्साह असतो, धमाल येते. ह्याच्यामध्ये गाणे लावले जातात, आपल्या पसंतीचे गाणे लावले जातात, सगळ्यांना डान्स करायला संधी दिली जाते, एकत्रित डान्स पण केला जातो. ह्या व्यतिरिक्त काही शोज पण असतात. शोज म्हणजे कसं, आपण आता टी व्ही प्रोग्राम्समध्ये बघतो ना, त्याने अशा अशा खुणा करायच्या आणि तिने ओळखायचं, हा शो असतो, त्याची पण कॉम्पिटिशन घेतली जाते. त्याच्याबरोबर गाण्याची पण कॉम्पिटिशन घेतली जाते. तुम्ही स्पिरिच्युअली काहीही बोलू शकतात, काही मत मांडू शकतात. हा सगळा इव्हेंट मॅनेज केला जातो. भारतामध्ये अशा दहा ते पंधरा इव्हेंट्स कंपनी आहे का या फेक मॅनेजमेंटच्या इव्हेंट्स करतात. आता चेन्नई, लखनौ, बँगलोर आणि आता मुंबईपर्यंत आलेलं आहे. नाशकात पण असे एक फेक वेडिंगचं प्रयोजन सुरू आहे. आपल्याला जर सहभागी व्हायचं असेल तर आपण पण सहभागी व्हा. त्याच्यामध्ये आट काही नाही आहे, फक्त आपण त्या स फंक्शनला येताना अगोदर बुकिंग करायचं, जास्त ओव्हरफ्लो व्हायला नको. खूप गर्दी झाली तर मग ते मॅनेजमेंट करणं अवघड होऊन जातं. सर्वांना व्हेज नॉनव्हेज जेवायला मिळेल, मस्तपैकी मनमुराद आनंद मिळेल, डिस्कोवर नाचायला मिळेल. आणि याच्यामध्ये मग आपण आपल्या ज्या काही तृप्त भावना असतील लग्नात राहून गेलेल्या, पण याच्यामध्ये सप्तपदी होणार नाही, दोघांच्या गळ्यामध्ये हार असतील, मंत्रोच्चार होणार नाही, लग्नाचा कोणताही विधी होणार नाही, पण लग्न मात्र धम्माल असेल. आणि या फेक वेडिंगसाठी आता एक स्पेशल फिल्म पण बनत आहे. आपण जर यूट्यूबवर बघितलं किंवा इतर प्रोग्राम्समध्ये बघितलं, त्या फेक वेडिंगच्या फिल्म अवेलेबल आहे. या फेक वेडिंगची कल्पना जी आहे ही फॉरेनची आहे. याच्यामध्ये फक्त लग्नाचा विधी वगळता सगळ्या प्रकारचे विधी होतात फेक वेडिंग. आपण याच्यामध्ये सहभागी व्हा आणि याच्यामध्ये आपण अनुभव घ्या, एक लग्नाचा वेगळा अनुभव. आणि आपल्याला जर कोणी वाटलं जेव्हा आपण लग्न करायचं राहून गेलं, तिलाही वाटलं तर आपण त्यालाही घेऊन येऊ शकतात. फुल एन्जॉय, धमाल फेक वेडिंग. धन्यवाद.